मित्रांनो, हे वर्ष संपायला फक्त दहा दिवस राहिलेत आणि हा डिसेंबर महिना आहे. जसं ह्या महिन्यामध्ये म्हणतात ना, ज्या गोष्टी चांगल्या वाईट गोष्टी असतात त्या डिसेंबरमध्ये संपून जातात. त्याचप्रमाणे माझ्या पण आयुष्यामध्ये झाले. जे होते नव्हते त्या गोष्टी दोन दिवसापूर्वी संपून गेल्या. आता फक्त नवीन वर्ष लागायला दहा दिवस राहिलेत आणि मी अशा ठिकाणी आलो ज्या ठिकाणी फक्त सुंदर निसर्ग आहे, थंडगार हवा चाललेली आहे आणि त्यामध्ये एकांत आहे. जे सुख मी आज अनुभवतो, एकांतामधला आनंद काय असतो ते आज मला अनुभवायला भेटतोय. आनंद ह्या गोष्टीचा वाटतोय मला की यार निसर्गामध्ये ना एकांत एकदम मस्त वाटतं. तुम्हाला पण बघायला भेटेल. बघू शकता कशा प्रकारे हे निसर्ग सुंदर आहे. ज्या ठिकाणी.